सध्या आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की लोकसभेच्या निवडणुका सुरू झाल्या आज सुद्धा राज्यामध्ये आणि देशामध्ये अनेक ठिकाणी विशेषतः विदर्भामध्ये मतदान सुरू आहे आणि काही ठिकाणी जे आहे महाविकास आघाडी किंवा महायुतीस अजूनही काही कोण कुठे उभे राहील उभं राहणार आहे उमेदवार कुणा कुठल्या पक्षाला ती जागा जाते याच्याबद्दल अजूनही चर्चा सुरू आहे नाशिकच्या बाबतीमध्ये होळीच्या दिवशी जे आहे आम्हाला अजित दादाचा निरोप आला म्हणून आम्ही देवगिरीवर गेलो आणि तिथे अजित दादा प्रफुल्ल पटेल तटकरी बसले होते आणि एक वाजता बोलवलं आम्हाला जायचं होतं नाशिकला म्हणजे कशाला बोलवलं म्हणाले की आत्ताच आजच आम्ही सहा वाजता दिल्लीवरून आलो आणि दिल्लीला देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्याबरोबर मुख्यमंत्री शिंदे फडणवीस अजितदादा आणि त्यांचे दोन दोन चार चार जे काही प्रमुख त्यांनी ठरवलेले ते सगळी मंडळी या सीट शेअरिंगच्या बाबतीमध्ये कुठल्या जागा कुणाला द्यायच्या या बाबतीमध्ये चर्चेला आम्ही बसलो होतो आणि त्यावेळेला नाशिकच्या जागेची चर्चा सुरू झाली आणि दादा म्हणाले की आम्ही सांगितलं की आमच्या आमदार आहेत खाली आम्हाला ती सीट द्यावी त्यांनी विचारलं की कोण आहे तुमचा उमेदवार तर आम्ही सांगितलं त्यांना की माझे खासदार समीर भुजबळ उमेदवार असतील तर ता त्यावेळेला त्यांनी सांगितलं आम्ही नाही तिथे छगन भुजबळ उभे राहतील मी उभा राहणार अरे पण मी सीट मागितली नाही पण ते त्यांनी सांगितली आणि मग शिंदे म्हणाले की आमची जागा आहे ती आणि गोडसे तिथे आमचे खासदार म्हणजे आम्ही त्यांना समजवू पण भुजबळ तिथे लढते मी म्हटलं थोडा वेळ द्या उद्या येतो तुम्हाला सांगतो कन्फर्मेशन दुसऱ्या दिवशी गेलो म्हटलं काय आए, जी जी आए, ते म्हणे नाही काय दुसरा मार्ग नाही तुम्हाला लढावं लागेल आणि मग आम्ही नाशिकला गेल्यानंतर जे आहे चाचपणी सुरू केली सुदैवाने फार चांगला रिस्पॉन्स मिळाला म्हणजे मराठा समाज म्हणजे आमच्या जे पक्षातले तर जिल्हा प्रमुख आणि महिला प्रमुख आणि तुमचे युवक प्रमुख वगैरे बरेचसे जे आहेत शहर प्रमुख हे मराठा समाजाचेच कार्यकर्ते अधिक माझे पर्सनल तिथेच मी असल्यामुळे अनेक चांगले चांगले लोक येऊन मराठा समाजाचे सुद्धा भेटले आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार आहोत ब्राह्मण आणि उच्चवर्णीय जे आहेत त्यांनी सांगले आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार जे आमचे दलित बांधव आहेत ते म्हणाले तुम्ही आमच्यासाठी काम केलेलं आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार आदिवासी समाजाचे लोक आले अल्पसंख्याक आले ओबीसी तर निश्चितपणे सगळे आले आणि चांगलं वातावरण जे आहे सुरू झालं आणि त्यानंतर जे आहे ती बातमी बाहेर फुटली आणि ती चर्चेला सुरुवात झाली ती भुजबळ उभे राहणार आणि मग मला सांगावं लागलं की मला असंच सांगितलं आहे आणि मग त्याची तुम्हाला माहिती आहे की हलु, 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 लु। चर्चा वर्तमानपत्रात प्रिंट मीडियामध्ये बरेच दिवस चालले आम्ही सुद्धा जे आहे हळूहळू हळू कामाला लागलो लोकांशी चर्चा करायला बोलायला लागलो परंतु जे पुढे इथे त्या जागा जे जाहीर करताना आणि उमेदवार जाहीर करताना वेळ लागायला लागला बरं हे सांगताय खरं आहे का तिथे दिल्लीत असं ठरलं आहे याची शहानिशा करण्यासाठी मी देवेंद्र फड फडणवीसांना फोन केला आणि त्यानं सांगितलं आपण समीर भाऊला उभं करूया शिकला ते पण नाही तुम्हालाच उभं राहायला सांगितलेलं आहे केंद्रातून म्हटलं नक्की हो पण तुम्हाला तू बघ मी बावनकुळेला विचारलं बावनकुळे मी होतो ना तिथे मोदी साहेबांचा निरोप होता आणि मोदी अमित शहा साहेबांनी सांगितलं की तुम्हाला उभं राहायचं आहे म्हणून मी होतो त्या मिटिंगमध्ये बरं म्हटलं मी जस्ट कन्फर्म करून घेतलं खात्री करून घेतली नक्की आहे का आणि त्याप्रमाणे आम्ही कामाला लागलो आता मला असं वाटलं की पहिल्या आठवड्यामध्ये आता हे आमचं जरी बोलणं झालं तरी नियमानुसार जे आहे पक्षानं युतीनं जे जाहीर करायला पाहिजे ना ती जागा आहे पण नंतर कळलं की चर्चा सुरू झाल्या तिथले खासदारांचे काही प्रश्न होते आणखी कोणाचे कुणाचे काही प्रश्न असू शकतील नाही असं नाही पण पहिल्या आठवडा तर झाला नाही पण दुसरा गेला तिसरा गेला आणि तोपर्यंत तीन आठवडे मागच्या कारण साधारण होळीच्याच दरम्यान विरोधी पक्षाचे जे आहेत महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर झाले आणि ते कामाला लागले म्हणजे आज जवळजवळ तीन आठवड्यापेक्षा जास्त ते त्या नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये फिरत आहेत आणि त्यांचा प्रचार फार पुढे सुद्धा गेलेला आहे आणि अजूनसुद्धा जे आहे ह्या चर्चेच्या गुऱ्हाळातून नाशिकचा काही तिढा सुटलेला दिसत नाही आता जेवढा अधिक उशीर होईल तेवढं नाशिकच्या सीटचं जे आहे नुकसानसुद्धा होऊ शकतं त्याच्यामुळे ताबडतोब निर्णय घेणं मला वाटतं गरजेचं आहे ताबडतोब कोण ही जागा लढवणार कुठला हा पक्ष आणि उमेदवार कोण हे ताबडतोब जाहीर करायला पाहिजे नाहीपेक्षा उगीच अडचण निर्माण होईल त्या जागेमध्ये कारण समोरची समोरचे पक्ष जे आहेत जो म्हणा कामाला लागलेले आहेत आता हे सगळं पाहिल्यानंतर हा डेडलॉक आहे संदिग्धता आहे आणि मग मी ठरवलं की ही संदिग्धता आपण दूर करायला पाहिजे डेडलॉक आपणच उडायला पाहिजे आणि म्हणून मी आज इथे तुम्हाला सगळ्यांना आणि नाशिकच्या जनतेला मित्रांन सांगू इच्छितो की मी या नाशिकच्या उमेदवारात उमेदवारीच्या संदर्भात पूर्णपणे माघार घेतलेली आहे मी या निवडणुकीतून माघार घेतलेली आहे पुन्हा एकदा सांगतो की मी प्रधानमंत्री मोदी साहेब गृहमंत्री अमित शहा साहेब यांनी माझ्यावर विश्वास टाकला माझं नाव सुचवलं आग्रह धरला त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे गेल्या काही दिवसामध्ये मी प्रचाराला सुरुवात इतर ठिकाणी सुरुवात केली चंद्रपूरला जाऊन आलो मुनगटीवारांनी त्यांच्या प्रचार दोन चार मिटी घेतल्या आणखीने अनेक ठिकाणी जे आहेत त्यांनी माझ्या तारखा मागितलेल्या आहेत किमान सहा सात ठिकाणी आणखी ते वाढत जातील जिथे जिथे जे आहेत महायुतीच्या उमेदवारांसाठी मला बोलवण्यात येईल सभेसाठी मी निश्चितपणे तिथे जाणार आहे आणि महायुतीची जी आहे शक्ती वाढवण्याचा प्रयत्न करणार आहे मी पुन्हा एकदा माझ्या पक्षाचे सुद्धा जे नेते आहेत बी जे पीचे नेते आहेत आणि शिंदे मुख्यमंत्री सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो नाशिकमध्ये ज्यांनी ज्यांनी मला पाठिंबा व्यक्त केला स्वतःहून येऊन मग त्याच्यामध्ये सर अनेक पक्षाचे बी जे पीचे तर निश्चितपणे होतेच पण होते पण इतरांनीसुद्धा जे आहेत की साहेब आम्ही तुमच्याबरोबर राहणार की म्हणून मराठा समाजाचे जे आहेत अनेक लोक येऊन त्यांनी सांगितले नाही नाशिकच्या विकासासाठी आम्ही तुमच्याबरोबर राहणार कारण नाशिकचा विकास दोन हजार चौदा नऊ ते दोन हजार चौदा पाच वर्षामध्ये समीर भुजबळ तिथे खासदार होते मी पालकमंत्री होतो आणि मग तो इथून मुंबई नाशिक रोड फ्लायओवर नाशिक चंद्रपूर त्र्यंबकेश्वर नाशिक पुणा नाशिक येवला औरंगाबाद रिंग रोड्स दोन्ही एअरपोर्ट बोट क्लब नंतर कुंभमेळा येणार होता म्हणून गोदावरी नदीच्या काठाचे असलेले जे आ, घाट वगैरे वेगवेगळ्या मंदिराचे वगैरे प्रश्न तिथले अनेक कामं जे आहेत रस्त्यांची सुद्धा आम्ही केली होती डेव्हलपमेंट त्यामुळे त्या नाशिकच्या लोकांचं आमच्यावर प्रेम होतं आणि त्या प्रेमाखातीर त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला नाशिकच्या विकासासाठी आणि अर्थात मोदी साहेबांचे तिकडे तीन आमदार बी जे पीचे आहेत त्यांनीसुद्धा सांगितलं की मोदी साहेबांचे हात आम्हाला बळकट करण्यासाठी आम्ही तुम्हाला निश्चितपणे जे आहे पाठिंबा देणार परंतु हा तिढा जो आहे हा कुठेतरी सुटला पाहिजे आणि कामाला लागलं ला पाहिजे आणि म्हणून मी स्वतः जे आहे या निवडणुकीतून माघार घेतो आहे आणि ज्यांनी ज्याने मला सपोर्ट जाहीर केला